मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत बुद्धिमान राजाची गोष्ट. अनेक वर्षापूर्वी एका शहरात एक बुद्धिमान राजा राज्य करत होता. त्याच्या बुद्धिमत्तेची आणि हुशारीची चर्चा सर्वत्र पसरली होती. राजा कधीही विचार न करता काहीही बोलला नाही किंवा त्याने आरोपीचे म्हणणे ऐकल्याशिवाय त्याला शिक्षा दिली नाही. त्याच्या बुद्धिमत्तेबद्दल ऐकून आजूबाजूचे राजे, राण्या आणि राजकन्या इत्यादींना त्याचा हेवा वाटू लागला. यामुळे त्या राजाची बुद्धिमत्ता तपासण्यासाठी प्रत्येक जण नवीन पद्धती अवलंबत असे व राजाची परीक्षा घेत असे. पण प्रत्येक वेळी राजा इतर राज्यांच्या राज्यकर्त्यांनी घेतलेल्या परीक्षेत उत्तीर्ण होत असे आणि स्वतःला एक हुशार आणि सक्षम राजा असल्याचे सिद्ध करत असे. एके दिवशी एक राजकन्या राजाची परीक्षा घेण्यासाठी आली. तसेच राजाच्या हातात राजकन्येने फुलांचे दोन हार दिले. दोन हारांपैकी एक खऱ्या फुलांनी बनलेला होता आणि दुसरा बनावट फुलांनी बनलेला होता. त्या दोन्ही हारांकडे पाहून त्यांच्यातील फरक अजिबात कळत नव्हता. आता राजकन्येने दोन्ही माळा राजासमोर ठेवल्या आणि विचारले, हे राजा, जर तुम्ही बुद्धिमान असाल तर मला सांगा की यापैकी कोणता हार खरा आहे? राज दरबारात बसलेले सर्व दरबारी हार पाहून आश्चर्यचकित झाले, कारण खरा फुलांचा हार कोणता हे कोणालाही समजू शकले नाही. खरा फुलांचा हार कोणता हे राजा कसे ओळखेल याचा सर्वांनाच प्रश्न पडला होता. हार पाहून राजाही काळजी करू लागला. त्या क्षणी त्याच्या मनात एक कल्पना आली. त्याने ताबडतोब त्याच्या एका नोकराला सांगितले, बागेच्या खिडक्या उघडा. नोकराने बागेची खिडकी उघडताच राजाने पाहिले की फुलावर बसलेल्या मधमाशा खिडक्यांमधून राजदरबारात येत आहेत. तो काही वेळ मधमाशांकडे पाहत राहिला. एकाकी मधमाशी फुलांच्या माळेवर बसताच राजा म्हणाला की आता मी सांगू शकतो की खरी माळ कोणती आहे. राजाने लगेच त्या माळेकडे बोट दाखवले ज्यावर मधमाशी बसली होती. राजाची बुद्धिमत्ता पाहून दरबारात उपस्थित असलेले सर्वजण त्याची स्तुती करू लागले. तसेच राजाची बुद्धिमत्ता पाहून राजकन्याही आनंदी झाली. तात्पर्य एवढेच, हुशार बुद्धिमत्तेचा वापर करून आपण प्रत्येक समस्येवर उपाय शोधू शकतो.